मंडळी, आपण मुंबईवरून आलात तर 412 किलोमीटर, आपण पुण्याहून आलात तर 250 किलोमीटर, आपण नाशिकवरून आलात तर 374 किलोमीटर आणि आपण साताऱ्यावरून आलात तर 221 किलोमीटरवर आपल्याला सोलापूरमधील सिद्धेश्वर मंदिराचे दर्शन घेता येते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर मामुलकर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत solapur या ठिकाणी. सिद्धेश्वर मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. माझ्याबरोबर आज आहेत ही आमची सगळी घरची मंडळी. हा विराज आहे, ही माझी अक्का, हा याला तर ओळखतात, हा विक्रम, गौरी आणि हे दाजी आहेत. तर हा शंभू आणि माझ्या बरोबर आहे विघ्नेश पण, जो आपला नेहमी आपल्या साथी असतो. तर आपण हे मंदिर पाहूया, आजूबाजूचा परिसर पाहूया. तर चला मित्रांनो, ही आगेवेगळी ट्रिप पाहूया. चला.
सिद्धरामेश्वर महाराज हे 12व्या शतकातील एक महान संत, समाजसुधारक आणि वीरशैव धर्माचे लिंगायत पंथ प्रचारक होते. ते श्री सिद्धेश्वर म्हणूनही ओळखले जातात आणि विशेषतः solapur जिल्ह्यात अत्यंत पूजनीय आहेत. त्यांचा जीवन प्रवास आपण थोडक्यात पाहू. 12व्या शतकात कर्नाटकमधील शैव भक्त कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लिंगायत पंथाचे ते एक महत्त्वाचे संत होते. त्यांचे गुरु श्री मल्लिकार्जुन होते. त्यांचे धार्मिक कार्य म्हणजे त्यांनी संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमध्ये फिरून भगवान शंकरांच्या उपासना, लिंगपूजा आणि समाज सुधारणेचे कार्य केले. साहित्यिक योगदान म्हणजे त्यांनी अनेक वचनं लिहिली. ही वचनं प्रामुख्यानं कन्नड भाषेत आहेत आणि त्यात त्यांनी ईश्वरभक्ती, आत्मज्ञान आणि नैतिक जीवन यावर भर दिला आहे.
त्यांनी समाजसुधारणेमध्ये जातीभेद, अंधश्रद्धा यांचा निषेध केला. स्त्रियांना आणि शोषित समाजाला भक्तिमार्गात स्थान दिले. त्यांचे सोलापूरमधील योगदान म्हणजे सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर त्यांनीच बांधले असे मानले जाते. त्यांनी तलाव खणून जलसंचयाचे कार्यही केले. त्यांच्या स्मृतीसाठी दरवर्षी मकर संक्रांतीला यात्रा आणि गड्डे उत्सव भरतो. त्यांचे महत्त्वाचे गुणधर्म म्हणजे अध्यात्म आणि समाजकार्य यांचे सुंदर संतुलन, सहज, सरळ आणि कर्मयोगी जीवनशैली, सर्व धर्मीयांसाठी खुले विचार. या मंदिराची थोडक्यात आपण वैशिष्ट्ये पाहूया. या मंदिराची स्थापना 12व्या शतकात श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी केली आहे. ते एक संत, कवी आणि समाजसुधारक होते. या मंदिराची शैली मंदिर दगडी असून त्याची रचना दक्षिण भारतीय वास्तुशैलीत मोडली जाते. तलाव. मंदिर एका मोठ्या तलावाच्या मध्यभागी आहे. तलावाभोवती सुंदर बाग आणि बैठका आहेत. या मंदिरातील मुख्य मूर्ती श्री सिद्धेश्वराची असून ती शिवलिंग स्वरूपात आपल्याला पाहता येते. या मंदिरातील वार्षिक यात्रा मकर संक्रांतीच्या दरम्यान येथे मोठ्या प्रमाणावर यात्रा भरते, ज्यात लाखो भाविक सहभागी होतात. या यात्रेला गड्डे उत्सव असेही म्हटले जाते. या मंदिराचे महत्त्व धार्मिक श्रद्धा, अध्यात्म आणि सामाजिक एकतेचे प्रतीक, सोलापूरच्या ओळखीचे मुख्य केंद्रस्थान, योग साधना, ध्यान आणि भजन संध्यासाठी शांत आणि पवित्र जागा.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने येथे दरवर्षी सिद्धेश्वर यात्रा भरते. ही यात्रा 10-15 दिवसासाठी असते आणि लाखो भाविक यात सहभागी होतात. या काळात अनेक धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, पालखी यात्रा, गड्डा मिरवणूक व नागरी अभिवादन सोहळे आयोजित केले जातात. गड्डे म्हणजे चौरस रंगीत उंच व्यासपीठ, ज्यावरून संतांचे विचार ऐकवले जातात. पर्यटकांसाठी खास टीप: सकाळी आणि संध्याकाळी दर्शनासाठी गर्दी असते. फोटोग्राफीला परवानगी असते, पण गर्भगृहात कधीकधी मर्यादा असू शकतात. यात्रा काळात गर्दी फार मोठी असते, त्यामुळे आगाऊ नियोजन करणे नेहमी योग्य ठरेल. आपण मंदिरापर्यंत कसे पोहोचू शकतो? रेल्वेने सोलापूर रेल्वे स्टेशनपासून मंदिर फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. आपण बसने, रिक्षाने आपण तिथपर्यंत जाऊ शकता. स्वतःचे वाहन असल्यास मंदिराजवळ पार्किंगची सुविधा आहे. सोलापुरातील भुईकोट गडापासून पुढे सरोवराच्या मध्यभागी स्थित सिद्धरामेश्वर मंदिर हे भगवान सिद्धरामेश्वरांसाठी पवित्र आहे, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूंचं महान भक्त मानले जाते. श्री सिद्धरामेश्वरांची समाधी या ठिकाणी असल्यामुळे भाविकांसाठी हे पवित्र स्थान मानले जाते. मुख्य मंदिराच्या परिसरात एक गर्भगृह आहे, ज्यामध्ये सिद्धरामेश्वरांची मूर्ती आहे. तसेच मुख्य प्रांगणात 68 शिवलिंग आपल्याला पाहता येतात. विठोबा मंदिर मुख्य मंदिराच्या बाजूला आहे. हे मंदिर आणि तलाव एकूण जवळपास 37 एकरचा परिसर आहे. मुख्य मंदिराची उंची साधारणतः 50 फूट आहे. सभामंडप, अंतराळ, गर्भगृह अशी मंदिराची रचना आपल्याला पाहता येते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी एक मुख्य प्रवेशद्वार असून मंदिरात येण्यासाठी दगडी बांधकामातील दगडी पूल आहे, तो मुख्य मंदिरापर्यंत आपल्याला पोहोचवतो. सोलापूर मंदिर आख्यायिका अशी आहे. आख्यायिकेनुसार एकदा सोलापूरला भीषण दुष्काळाचा फटका बसला होता. श्रीशैलम मल्लिकार्जुन स्वामींचे उत्कट भक्त सिद्धरामेश्वर यांनी 4000 स्थानिकांच्या मदतीने एक तलाव करण्यासाठी पृथ्वी खोदली. भगवान शिवशंकरांनी स्वतःला जंगम स्वामींच्या स्वरूपात येऊन सिद्धरामेश्वराजवळ जाऊन सांगितले की, मी श्री शैलम इथून आलो आहे आणि श्रीशैल मल्लीनाथ यांनी मला बोलावले आहे. भगवान शिव म्हणाले की त्यांना भूक लागली आहे आणि त्यांनी रोटी मागितली. रोटी खाल्ल्यानंतर भगवान शिवाने सिद्धरामाला दही मागितले, कारण रोटीमुळे पोटात जळजळ होत आहे. सिद्धरामेश्वर दही आणायला बाहेर गेले. परतल्यावर त्याला त्याला मल्लन्ना सापडला नाही. श्री शैलमला जात असलेल्या जंगम स्वामीजींनी गटाशी सिद्धरामने संपर्क साधला. जंगम स्वामींनी सिद्धरामय्या यांना सांगितले की त्यांना श्रीशैल मल्लन्ना दाखवतील. ज्योतिर्लिंग दर्शन घेतल्यानंतरही सिद्धरामांना आनंद झाला नाही. श्रीशैला मल्लीनाथ न सापडल्याने तो सतत रडला. असे मानले जाते की सिद्धरामाच्या अश्रूंनी रिकामे तलाव पाण्याने भरले. श्रीशैला मल्लनाकडून परत कधीही काहीही न ऐकल्यामुळे सिद्धरामय्यांनी खोऱ्यातून रुद्रगडावरून उडी मारण्याचा विचार केला. मात्र भगवान शिवांनी त्यांची सुटका केली आणि परत सोलापूरला जाण्यास सांगितले आणि त्यांच्या विनंतीनुसार मी प्रकट होईल असा वर दिला. राजा नानप्पा आणि राणींच्या मदतीने चमलादेवीने भगवान शिवांसाठी मंदिर बांधले. सिद्धरामांनी मंदिर आणि आजूबाजूला 68 लिंगांची स्थापना केली. मंदिराला चारही बाजूंनी पाण्याने वेढले आहे. सिद्धराम हे लिंगायत संत आहेत. नंतर त्यांनी समाधीमध्ये प्रवेश केला. सिद्धेश्वर मंदिराची वेळ ही सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असते. सिद्धेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून सोलापूर शहराच्या संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचा अभिमान आहे. येथे गेल्यानंतर एक आध्यात्मिक शांतता आणि श्रद्धेचा अनुभव आपल्याला नक्कीच मिळतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.